महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सोळा ते एकवीस डिसेंबर दरम्यान नागपुरात होत आहे. विधिमंडळाचे वर्षातून तीन अधिवेशन होतात. त्यापैकी उन्हाळी म्हणजेच अर्थसंकल्पीय अधिवेशन मार्च महिन्यात तर पावसाळी अधिवेशन जून महिन्यात होत असतं. ही दोन्ही अधिवेशनं मुंबईत तर डिसेंबरमध्ये हिवाळी अधिवेशन होतं ते मात्र नागपुरात होत असतं. राज्याची राजधानी मुंबई असताना मग वर्षाअखेर होणारं हे तिसरं हिवाळी अधिवेशन नागपुरात का होतं, याचा इतिहास व कारणांबाबत बीबीसीनं सविस्तर माहिती दिली आहे. त्याबाबत आपण आज Mission Politics मधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी समीक्षा. नागपूर हे गोंड राजाचं शहर आहे. पुढे नागपूरचे राजे भोसलेंनी इथं सत्ता गाजवली. त्यानंतर नागपूर ब्रिटिशांच्या ताब्यात गेलं होतं. ब्रिटिशांनी अठराशे त्रेपन्न मध्ये नागपूरचा ताबा घेतला. पुढे अठराशे एकसष्ट मध्ये ब्रिटिशांनी नागपूर प्रांत म्हणजे आताचा नागपूर विभाग, छिंदवाडा आणि छत्तीसगड हा मध्य प्रांताला जोडला. नागपूर त्याची राजधानी झाली. त्याला सेंट्रल प्रॉव्हिन्स म्हटलं गेलं. यावेळी बेरार प्रांत निजामांकडे होता, त्यांनीच तो ब्रिटिशांना दिला. त्यानंतर एकोणीसशे तीन ला बेरार प्रांत म्हणजेच आताचा अमरावती विभाग हा सेंट्रल प्रॉव्हिन्सला जोडला गेला. ब्रिटिशांनी एकोणीसशे पाच मध्ये सी पी अँड बेरार असा प्रांत तयार केला. त्याची राजधानी नागपूरच होती. ब्रिटिशांनी एकोणीसशे पस्तीस मध्ये स्थानिक सरकार तयार करायला सांगितलं. त्यानुसार भारतातील राज्यांमध्ये विधिमंडळ तयार झाली. सीपी अँड बेरार साठी वेगळं विधिमंडळ तयार झालं. त्यावेळी ही नागपूर ही सीपी अँड बेरार म्हणजेच जुन्या मध्य प्रदेशची राजधानी कायम होती. मराठी भाषिक प्रदेशानं एकोणीसशे अडतीस साली सी पी अँड बेरार मधून बाहेर पडून वेगळा विदर्भ किंवा महाविदर्भ राज्य निर्माण करायचं अशी मागणी जोर धरू लागली. वेगळ्या विदर्भ राज्याच्या निर्मितीचा ठरावही नागपुरात मांडण्यात आला, पण काही कारणामुळे मधल्या काळात ही मागणी मागं पडली. देशाला एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये स्वातंत्र्य मिळालं. पुढे विदर्भ महाराष्ट्रात सामील होईपर्यंत म्हणजेच एकोणीसशे छप्पन्न पर्यंत नागपूर मध्य प्रदेशची राजधानी होती. दुसरीकडे वेगळ्या विदर्भाची मागणी जोर धरत होती. त्याचवेळी संयुक्त महाराष्ट्रासाठी हालचाली सुरू झाल्या. त्यामधूनच अकोला करार करण्यात आला. विदर्भ वैधानिक विकास महामंडळाचे माजी आर्थिक सल्लागार संजय खड्डकार यांनी दिलेल्या माहितीनुसार आठ ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला अकोल्यात एक बैठक झाली. यामध्ये पश्चिम महाराष्ट्र आणि सीपी अँड बेरार मधील नागपूर विभाग आणि अमरावती विभाग असा महाविदर्भ असं मिळून एक प्रांत तयार करायचं ठरलं. त्याचे पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भ असे दोन उपप्रांत ठेवायचं ठरलं. तसंच दोन्ही उपप्रांताचे वेगवेगळे कायदेमंडळ, निवडणूक, सरकारी नोकऱ्या या दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या असणार होत्या. पण हे सगळं एका शासनाखाली काम करेल असं ठरलं होतं. यामध्ये एक अटही घालण्यात आली होती, ती म्हणजे घटनेत या सगळ्या गोष्टीला मान्यता मिळाली तर असा प्रांत तयार होईल. दरम्यानच्या काळात एकोणीसशे पन्नास मध्ये मध्य प्रदेश राज्य तयार झालं. यावेळीही नागपूरला मध्य प्रदेशची राजधानी कायम ठेवलं. पुढे संयुक्त महाराष्ट्र परिषदेची स्थापना झाली. त्यात उपप्रांतांपेक्षा सगळ्या मराठी भाषिकांचं एकच राज्य असायला हवं असं मत मांडलं गेलं. यशवंतराव चव्हाणांनी पुढाकार घेतला आणि अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे त्रेपन्न ला नागपूर करार तयार करण्यात आला. त्यानंतर एकोणीसशे छप्पन्नच्या राज्य पुनर्रचनेनुसार विदर्भ महाराष्ट्राला जोडण्यात आला. नंतर एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्राची स्थापना झाली. नागपूर करारात एकूण अकरा तरतुदी आहेत. यात म्हटलंय की आम्ही वेगवेगळ्या मराठी प्रदेशात राहणारे मराठी भाषिक लोक असा ठराव घेतो की बॉम्बे, मध्य प्रदेश आणि हैदराबाद मधील मराठवाडा हे मराठी भाषिक प्रदेश यांचं एकच राज्य असायला हवं आणि त्याला महाराष्ट्र किंवा मराठी प्रदेश असं नाव देण्यात यावं. मुंबई ही या राज्याची राजधानी असेल आणि यामध्ये महाविदर्भ, मराठवाडा आणि उर्वरित महाराष्ट्र असे तीन विभाग असतील. तसंच लोकसंख्येच्या प्रमाणात निधीचं वाटप करणं बंधनकारक असून मराठवाड्यासारख्या अविकसित भागाकडे विशेष लक्ष द्यायला हवं. तसंच राज्याचं हायकोर्ट हे मुंबईला असेल आणि विदर्भातल्या जनतेसाठी नागपुरात मुंबई हायकोर्टाचं एक खंडपीठ असेल. या नागपूर करारातील काही तरतुदी होत्या, पण याशिवाय नागपूर करारात एक महत्वाची तरतूद होती, ती म्हणजे नागपुरात अधिवेशन घेण्याबद्दलची. विधिमंडळ अधिवेशनाबद्दल करारात नेमकं काय म्हटलं होतं? नागपूर शंभर वर्षांपासूनची मध्य प्रांताची राजधानी होती, पण विदर्भ नागपूर कराराद्वारे महाराष्ट्राला जोडला गेला तर नागपूरचा राजधानीचा दर्जा संपुष्टात येणार होता. त्यामुळे नागपूरला राजधानी म्हणून असलेले अनेक विशेष अधिकार सुद्धा गमवावे लागणार होते. राजधानीचा दर्जा असताना मिळालेल्या काही सोयी सुविधा संयुक्त महाराष्ट्र राज्य स्थापन झाल्यानंतरही मिळाव्या याची तरतूद या करारात करण्यात आली होती. याच करारानुसार दरवर्षी निश्चित काळासाठी संपूर्ण विधिमंडळ सरकार नागपूरला हलवून एक तरी अधिवेशन नागपुरात घेण्यात यावं असं ठरलं होतं. पण यात अधिवेशनाचा कालावधी दिलेला नव्हता. पुढे एक मे एकोणीसशे साठ ला मराठी भाषिकांच्या महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली होती. त्यावेळी पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी विदर्भात अधिवेशन घेण्याबद्दल सभागृहात एक निवेदन सादर केलं होतं. नागपूर करारात जी तरतूद होती ती सभागृहात मांडण्यात आली होती. यावर विधानसभा आणि विधान परिषदेत चर्चा झाली आणि वर्षातून एक अधिवेशन नागपुरात घेण्याचं ठरवण्यात आलं. तेव्हापासून नागपुरात हिवाळी अधिवेशन घेतलं जातं.